मित्रांनो नमस्कार, मी dr Ashok Tryambake, मुक्काम पोस्ट मिरजगाव, तालुका कर्जत, जिल्हा ahilyanagar या ठिकाणी आशिष हॉस्पिटल या नावे एक छोटंसं हॉस्पिटल चालवत आहे. मित्रांनो, मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये माझी मी ओळख करून देत असतो. याचं कारण की जे लोक नवीन व्हिडिओ पाहणारे असतात त्यांच्यासाठी मला माझं ओळख सांगणे हे खूप आवश्यक असतं, त्यामुळं मी त्यांच्यासाठी ओळख सांगत असतो. तर मित्रांनो, मी मिरजगाव येथे तीस वर्षापासून ज्या पुरुषांना संभोगाविषयी अडचणी आहेत, म्हणजेच लिंगाविषयी ज्या अडचणी आहेत, यावर उपचार करणारा खात्रीशीर डॉक्टर आहेत. त्यामुळे जर ज्यांच्या लिंगामध्ये ताठरता येत नाही, आलेली ताठरता टिकत नाही किंवा शीघ्रपतन त्वरित होतं, लैंगिक इच्छा होत नाही, संभोग करण्याची इच्छा होत नाही, नैराश्यमय जीवन संभोगाबाबत झालेलं आहे किंवा बिलकुल संभोग करताना स्टॅमिना राहत नाही, यावर मी खात्रीशीर उपचार करणारा डॉक्टर आहे. त्यामुळे मित्रांनो, जर तुम्हाला लिंगाविषयी कोणतीही समस्या असेल, आपण अनेक ठिकाणी उपचार घेतला पण आपल्याला गुण आलेला नसेल तर आता काळजी करू नका. आपण फक्त एक वेळ माझ्याकडे येऊन दाखवा, मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देतो आपल्याला असलेली लैंगिक समस्या ही मी खात्रीशीर बरं करून टाकेल. त्यामुळं जर आपल्याला काय प्रॉब्लेम असेल तर येऊन मला जरूर दाखवा. मित्रांनो, आपण अनेक ठिकाणी अनेक जे सेक्सॉलॉजिस्ट असतात किंवा जे लिंगावर उपचार करतात याचे डॉक्टर असतात, या ठिकाणी आपण जाता, पण आपल्या या ठिकाणी गेल्यानंतर फक्त पैसेच वाया जातात. Maharashtra मध्ये मी एकमेव असा माणूस आहे मित्रांनो, मी महाराष्ट्रीयन माणूस आहे जो चॅलेंज देऊन पेशंट बरा करतो. तुम्ही जे माझ्याकडे पैसे खर्च करतात याचा तुम्हाला फायदाच होणार आहे, आपला एकही रुपया वाया जाणार नाही. मी सांगन असे आयुर्वेदिक औषधे घ्या, तुम्हाला शंभर टक्के सांगतो, तुम्हाला कोणतीही लिंगाविषयी अडचण असू द्या, मी तुम्हाला दूर करून दाखवेन म्हणजे दाखवेन. तर मित्रांनो, मी आज आपल्यासाठी खूप महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्या विषयाचं नाव आहे, अनेकांना संभोग तर करू वाटतो पण बायको शेजारी असूनही संभोग करण्याची इच्छा होत नाही. तर नेमकं या लोकांना असं का होतं याविषयी आज आपण पाहणार आहोत. तर एक गोष्ट ध्यानात घ्या, आपण लग्न करतो किंवा आपण एखाद्या स्त्रीबरोबर शरीर संबंध करतो, याच्या पाठीमागचं कारण असतं की आपल्याला सेक्स आवडत असतो. संभोग करणं, शरीर संबंध करणं हे प्रत्येकाला आवडत असतं. त्यामुळं जर आपल्याला इच्छाच संभोग करण्याची झाली नाही तर आपल्या लिंगामध्ये इरेक्शन येणार नाही.
आणि इरेक्शन न आल्या कारणाने आपल्याला नैराश्याने ग्रासलं जाईल. याचं नेमकं काय कारण असतं याविषयी आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा व इतरांनाही शेअर करा. मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात ठेवा, प्रत्येकाला पैसे कमवण्यासाठी काम करावं लागतं आणि काम करताना ताण विषय आलाच, कामाचा अति त्रास आलाच, लोकांचे बोलणे आलेच, लोकांचे अनेक प्रश्न असतात ते आपल्याला सोडवावे लागतात व त्यातून जे काही आपल्याला उत्पादन होतं त्यामुळे म्हणजे पैसे कमवताना कोणतंही काम करताना ताण येणं साहजिकच आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, शरीर संबंध न करू वाटणे याचं सगळ्यात मोठं कारण आहे स्ट्रेस, ताण तणाव. ताण तणाव वाढल्यामुळे स्ट्रेस हार्मोन स्ट्रेस हार्मोन्स हे आपल्या शरीरामध्ये रिलीज होतात आणि ते का रिलीज झाले तर बायको शेजारी असूनही आपल्याला शरीर संबंध करू वाटत नाहीत. आता एकदा स्ट्रेस वाढला म्हणजे साहजिकच आहे, आपले जे सेक्स हार्मोन्स असतात त्याला आपण टेस्टोस्टेरॉन म्हणतो, याची लेवल कमी होते आणि एकदा का याची लेवल कमी झाली साहजिकच आहे आपल्या शरीर संबंध करू वाटणार नाही. आणि टेस्टोस्टेरॉन हा हार्मोन्स कमी झाले की त्याचा डायरेक्ट परिणाम होतो नायट्रिक ऑक्साईड आणि आपलं लिंग उठण्यासाठी आपल्याला नायट्रिक ऑक्साईडची खूप गरज असते, कारण की नायट्रिक ऑक्साईडमुळं आपला बी पी कंट्रोलमध्ये राहतो, आपलं हृदय चांगलं राहतं, आपलं रक्तपातळ चांगलं होतं. रक्तपातळ झाल्यामुळे जे रक्त आर्टरीमध्ये जातं ते सहजरित्या जातं, पण जर नायट्रिक ऑक्साईडचीच पातळी कमी झाली तर आपल्या मेंदूमधील जे सेरोटोनिन व अँड्रोफिन्स नावाचे जे हार्मोन्स असतात याची पातळी कमी होते आणि याची पातळी कमी झाल्यामुळं आपल्याला शरीर संबंध करू वाटत नाही, आपला व्यवस्थित मूड राहत नाही, त्यामुळे नैराश्य अवस्थेमध्ये आपण जातो. त्यामुळे नायट्रिक ऑक्साईडची लेवल चांगली असली तर आपल्या लिंगामध्ये इरेक्शन येईल व आपल्याला शरीर संबंधही करू वाटतील. म्हणजेच तुमच्या लिंगामधील नसा व्यवस्थित राहण्यासाठी नायट्रिक ऑक्साईडची गरज आहे, लैंगिक इच्छा होण्यासाठी नायट्रिक ऑक्साईडची गरज आहे, आपलं मेंदूचं कार्य व्यवस्थित राहण्यासाठी नायट्रिक ऑक्साईडची गरज आहे, आपलं सेक्स्युअल लाईफ व्यवस्थित राहण्यासाठी नायट्रिक ऑक्साईडची गरज आहे, टेस्टोस्टेरॉनची गरज आहे. म्हणजेच आपलं मानसिक व शारीरिक आरोग्य व्यवस्थित जर राहायचं असेल तर नायट्रिक ऑक्साईडची गरज आहे. म्हणजेच मित्रांनो, एक ध्यानात घ्या, सर्वांचं मूळ हे स्ट्रेस आहे. तसेच जर एखाद्याला मधुमेहाचा त्रास असेल, बीपीचा त्रास असेल, थायरॉइडचा त्रास असेल, लिव्हरचा आजार असेल, पोटाचा आजार असेल, मेंटल डिसऑर्डरचा आजार असेल व हे आजार जर तुमच्या कंट्रोलमध्ये राहत नसतील, या औषधा या आजाराने तुम्हाला औषधं काही चालू असतील तर या औषधाच्या साईड इफेक्ट्समुळेही लैंगिक इच्छा होत नाही. त्यामुळं ज्यांना मधुमेहाचा त्रास आहे, बीपीचा त्रास आहे, मेंटल डिसऑर्डरचा त्रास आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ज्यांना झोपेच्या गोळ्या चालू आहेत किंवा व्यवस्थित झोप होत नाही, कामाचा ताण सतत असतो, यामुळेही लैंगिक इच्छा होत नाही. बायको शेजारी असूनही शरीर संबंध करू वाटत नाही. जरी शरीर संबंध करू वाटले तरी लिंगामध्ये इरेक्शन येत नाही. जरी इरेक्शन आलं तरीही सेक्स करताना त्वरित इरेक्शन निघून जातं किंवा त्वरित पाणी पडतं. म्हणजेच आपल्याला जर लैंगिक इच्छा व्हायची असेल तर पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला जे आजार आहेत ते कंट्रोलमध्ये ठेवले पाहिजे. आपले टेस्टोस्टेरॉन लेवल नॉर्मल ठेवली पाहिजे. आपल्याला नायट्रिकचं प्रमाण, नायट्रिक ऑक्साईड प्रमाण कसं वाढेल हे पाहिलं पाहिजे. आपले जे मूड्स हार्मोन्स असतात म्हणजे सेरोटोनिन व अँड्रोपिन नावाचे हार्मोन्स असतात याची पातळी व्यवस्थित कशी राहील हे पाहिलं पाहिजे. तसंच आपलं लिव्हर, आपलं पोट, आपले आतडे, आपलं हृदय म्हणजे शरीरातील प्रत्येक अवयव हे कसे व्यवस्थित राहतील हे पाहिलं पाहिजे. आता लैंगिक आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी, लैंगिक इच्छा व्यवस्थित होण्यासाठी काय केलं पाहिजे तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाईफस्टाईल बदला, चांगल्या अन्नाचं ग्रहण करा, नायट्रिक ऑक्साईड ज्या पदार्थामध्ये असतं त्याचं सेवन करा, टेस्टोस्टेरॉनची लेवल कशी वाढेल हे पहा. जर तुम्हाला व्हेरिकोसिलचा आजार असेल तर याच्यावर उपचार घ्या व जर बिलकुल इच्छा संभोगविषयी होत नसेल तर तुम्ही जर माझ्याकडे आले तर मी तुम्हाला गॅरंटेड सांगतो, तुमची लैंगिक जेही प्रॉब्लेम असेल मी तुम्हाला खात्रीशीर बरा करून टाकेन, म्हणजे बरा करून टाकेन. मित्रांनो, इतर डॉक्टर तुम्हाला खूप केमिकलचे औषध देतात. केमिकलचे औषध खाल्ल्यामुळे फक्त तात्पुरतं बरं वाटतं, परत जशी ती स्थिती होते व तुमचे लाखो हजार रुपये वाया जातात. मित्रांनो, तुम्हाला जर उपचार घ्यायचा असेल तर आयुर्वेदिक डॉक्टरशिवाय तुम्हाला पर्याय नाही. आणि आयुर्वेदिकमध्ये पण असे काही डॉक्टर आहेत, असे काही महाभाग आहेत की सिल्डेनाफिल, टाडालाफिलचे नावं औषधं हे पावडरमध्ये म्हणा, इतर पुड्यांमध्ये म्हणा हे देतात. त्यामुळेही तुम्हाला इमानदार डॉक्टर आयुर्वेदिक भेटणं हे खूप गरजेची गोष्ट आहे. तुम्ही जर इमानदार आयुर्वेदिक डॉक्टर उपचार घेतले तर मी तुम्हाला शंभर टक्के खात्री सांगतो, तुम्हाला शंभर नाही तर हजार टक्के सांगतो, तुम्हाला बरं वाटलं पाहिजे म्हणजे बरंच वाटलं पाहिजे. मित्रांनो, ह्या निसर्गाने जे जे आयुर्वेदिक डॉक्टर होते त्यांनी इतकं काही चांगल्या औषधाचं संशोधन करून ठेवलेलं आहे की मित्रांनो, ह्या जर गोळ्या औषधं खाल्ल्या, ह्याचे जर सेवन केलं तर तुमच्या शरीरावर वाईट परिणाम होत नाही. मित्रांनो, अटॅक येण्याचं सगळ्यात मोठं कारण आहे टाडालाफिल गोळीचं सेवन, सिल्डेनाफिल गोळीचं सेवन, इतर उत्तेजक द्रव घेण्याचं सेवन. तर मित्रांनो, जर तुम्ही केमिकलची गोळ्या खात असाल तर प्रामाणिकपणे सांगतो, केमिकलची गोळ्या खाऊ नका. आपल्या गर्लफ्रेंडपाशी जाण्यासाठी, आपल्या फिमेल पार्टनरपाशी जाण्यासाठी किंवा आपल्या बायकोपाशी जाण्यासाठी तुम्ही हे जे शौर्य दाखवता ना, गोळ्या खाऊन संभोग करता, तर ह्या गोळ्यांमुळे तुमचं नंतर लिंग उठायचं बंद होणार आहे. तुम्ही ह्या गोळ्यामुळे मानसिक रोग होणार आहे, तुम्हाला याच्यामुळे बीपीचा आजार होणार आहे, तुम्हाला अटॅकचा आजार होणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, खूप प्रामाणिक माणूस आहे, तुमचा जीव कसा वाचण्याची मी काळजी घेतो. तुम्ही जर मेले तर तुमचे लेकरं बाळ अक्षरशः उघडे पडते. त्यामुळं केमिकलच्या गोळीच्या नादी लागू नका. केमिकलच्या गोळ्या जर तुम्ही खात असाल तर ह्या गोळ्या हळूहळू माझ्याकडून सुटल्या जात्या. तुम्ही काळजी करू नका. मी सांगेन ते फक्त आयुर्वेदिक औषध घ्या. तुम्हाला लिंगामध्ये इरेक्शन येईल, शीघ्रपतनाचा त्रास असेल शीघ्रपतनाचा त्रास होणार नाही व तुमचा जेव्हाही तुम्हाला तुमचा पार्टनर जवळ असेल तेव्हा तुम्हाला लैंगिक जी संभोग करण्याची इच्छा आहे तेही इच्छा होईल. तर मित्रांनो, काळजी करू नका. जर तुम्हाला संभोग करण्याची इच्छा होत नसेल तर फक्त एकदा मला दाखवा. मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, तुम्ही बरे होऊन जाल म्हणजे बरे होऊन जाल. मित्रांनो, Maharashtra मध्ये मी एकमेव असा डॉक्टर आहे की मी चॅलेंजवर पेशंट बरं करतो. तुम्हाला इतर डॉक्टर म्हणते ह्या गोळ्या खा, त्या गोळ्या खा, करू बघू पाहू, महिन्यानं दाखवा, दोन महिन्यांनी दाखवा, तीन महिन्यांनी दाखवा, वर्षांनी दाखवा, आपण हे करू, आपण ते करू. अक्षरशः तुम्हाला डॉक्टर लोक पिळू पिळू घेते, पण तुम्हाला काही गुण येणार नाही. तुम्हाला फक्त माझ्याकडे एकदा यायचं आहे. मित्रांनो, माझ्याकडे पी आर पीची सोय आहे, प्लेटलेट प्लाझ्माची सोय आहे, माझ्याकडे मेडिसिनची सोय आहे व सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मी तुमच्यासाठी वेळ देतो, तुमचं काउन्सिलिंग करतो व कशामुळे आजार झाला याचा शोध लावून मी तुम्हाला ट्रीटमेंट करतो. जर तुम्हाला खात्रीशीर इलाज पाहिजे नसेल तर तुम्हाला Maharashtra मध्ये एकमेव मी असा डॉक्टर आहे की तुम्हाला मी चॅलेंजवर बरं करेल म्हणजे बरं करेल. तुम्ही इतर डॉक्टरकडे जावा, त्यांचा जरूर उपचार घ्या, पण मी तुम्हाला खात्री सांगतो तुम्ही त्यांच्याकडे बरे होणार नाहीत. आणि बरे झाले तर मला एक कॉल करून सांगा की डॉक्टर साहेब, मी अशा अशा डॉक्टरकडे गेलो आणि मला बरं वाटलं. असं होऊ शकत नाही, कारण की Maharashtra मध्ये आपण मी एकमेव असा डॉक्टर आहे की इमानदारीने काम करतो. पेशंटचा एक रुपयाही माझ्याकडे वाया जाऊ शकत नाही, कारण की मी पूर्ण स्टडी करूनच तुम्हाला ट्रीटमेंट करतो. मित्रांनो, लिंगात ताठरता येण्यासाठी औषधं कोणतेच घेऊ नका, याने कोणीच बरं होत नाही. बरं झालं तर तात्पुरतं बरं वाटतं आणि जी आहे स्थिती ती पुन्हा येते. तुम्हाला बरं वाटण्यासाठी एकच आहे, परमेश्वराने निर्मित केलेले आयुर्वेदिक औषधं, कारण की निसर्गातूनच जे वनस्पती असतात त्याचेच औषधं बनवले जातात. अनेक चांगले चांगले सायंटिस्ट हे जे औषधं बनवतात, अनेक डॉक्टर बनवतात व ते आम्ही तुम्हाला, माझाही त्याच्यामध्ये एक फॉर्म्युला आहे किंवा इतर औषधं वगैरे आहेत, हे देऊन तुम्हाला पूर्ण बरं केलं जातं. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कारण की आपल्या सहकार्याशिवाय मी पुढे जाऊ शकत नाही. मी आज जे काही तुमच्यामुळे मित्रांनो, तुमच्या सहकार्यामुळे मी आहे मित्रांनो, आणि तुमच्यामुळं माझा दवाखाना चांगला चालतोय मित्रांनो, कारण की तुम्ही जो माझा विश्वास टाकता त्याचं मला अभिमान आहे आणि मी तुमच्या विश्वासाला तडा जाऊन देणार नाही म्हणजे जाऊन देणार नाही. तर मित्रांनो, माझा फोन नंबर आहे अठ्ठ्याण्णव नव्वद चौऱ्याऐंशी छत्तीस पासष्ट. आपण मला डायरेक्ट फोन लावून बोलू शकता. माझा दर रविवारी दवाखाना बंद असतो. माझा दवाखाना सकाळी दहा वाजता उघडतो, संध्याकाळी सहा वाजता बंद होतो. तुम्हाला जर माझा उपचार घ्यायचा असेल तर सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत त्या वेळेत कधी येऊ शकता. उपचारासाठी फक्त इथं एक तास लागतो. एक तासामध्ये पेशंट पूर्ण रिपोर्ट्स करून औषध देऊन इथून मोकळा केला जातो व पुन्हा पेशंटला कधीही बोलवलं जात नाही. तुमच्या ज्याही शंका असतील तुम्ही मला फोनवर बोलू शकता. तर मित्रांनो, रजा घेतो. असं सहकार्य करत चला. मी तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो. नमस्कार.